क्राईम युनिट 2 चे राजेंद्र घुमरे 5 हजारांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. युनिट 2च्या उपनिरीक्षकास 5,000 रुपयांची लाच घेताना अँटी करप्शनच्या पथकाने रंगेहात पकडल्याची घटना घडली. सविस्तर माहिती अशी की युनिट 2चे राजेंद्र घुमरे यांनी तक्रारदार वय 37 हे भंगार व्यावसायिक असून त्यांच्या भावाने चोरीचे नळ वॉल 15,000 रुपयात खरेदी केल्याच्या प्रकरणात या प्रकरणातून सुटण्यासाठी घुमरे यांनी 50,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी केलेल्या पडताळणीत लाच मागण्याचे प्रमाण सिद्ध झाल्यानंतर अंबड पोलीस स्टेशन सिडको येथे भ्रष्टाचार अधिनियम 1988च्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक अतुल चौधरी यांनीही सापळा रचून कारवाई केली. यामध्ये घुमरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे पोलीस खाते पुन्हा एकदा बदनाम झाल्याचे चित्र बघायला नागरिकांमध्ये मिळत आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.